नाही नाही, असं मला नेहमीच वाटत नाही, कारण एक म्हणजे अभिनेत्री म्हणून आपण नेहमीच शोधात असतो. वेगवेगळ्या पात्र व्यक्तिरेखा करण्यासाठी उत्सुक असतो. त्यामुळे असं आपण नाहीच म्हणू शकत की अच्छा आता माझा ड्रीम अचीव्ह झालाय, असं नाही. <laughs> ज्या दिवशी असं वाटेल त्या दिवशी काम बंद, you know. त्यामुळे पण म्हणजे असा काहीतरी शोध चालू असतो की जे मी पूर्वी कधी कदाचित केलं नसेल, असं काहीतरी वेगळं जर मिळालं ना तर मग ते जास्त इंटरेस्टिंग वाटतं.
काय ते वेगळं काय काय शोधतीयस तू?
काय म्हणजे एनिथिंग, म्हणजे साधी सरळ वेगवेगळ्या प्रकारच्या आई सगळ्या युनिक असतात.
हो हो.
म्हणजे मी असं म्हणत नाही की अरे एक आई केली तर दुसरी आई करणार नाही. ती व्यक्तिरेखा काय आहे त्या आईची, तिच्यात काय असं वेगळेपण आहे जे मी आधी केलेलं नाही आहे. कारण आपल्याकडे आपलं शरीर असतं, आपली एक एक्सप्रेस करायची पद्धत असते. खूप त्याच्यामध्ये तुम्ही फरक नाही करत. कितीही चांगले ॲक्टर असलात तरी तुम्ही जर 10 त्यांचे चित्रपट पाहिले तर काही कॉमन गोष्टी तुम्हाला दिसतील, बरोबर?
मिळतात. हो हो हो.
पण what makes that character unique is की काही अशा गोष्टी तुम्ही स्वतःतच शोधता ज्या तुम्ही आधी कुठल्या तरी कॅरेक्टरमध्ये पाहिलेल्या नसतात, किंवा मग तुम्ही सहजता शोधता. कारण तुम्हाला ते कॅरेक्टर जेव्हा स्क्रीनवर येतं तेव्हा ते पटलं पाहिजे, ते बिलिव्हेबल वाटलं पाहिजे.
खरं.
जर तुम्हाला नाही वाटलं तर मग डिस्कनेक्ट होता तुम्ही, मग तुम्ही नाही पाहू शकत. तर तो एक शोध आहे बस, बाकी काही नाही. म्हणजे असं हापापल्यासारखा शोध नाही आहे तो, <laughs> तो असा आरामातला शोध आहे.